Shri Swami Samarth. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करून मी माझ्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुमच्या सर्वांच्या हातून नेहमी चांगले कार्य घडो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करून मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहे. उद्या आहे संकष्ट चतुर्थी. उद्या बुधवार दिनांक सात सहा दोन हजार तेवीस या दिवशी संकष्ट चतुर्थी आहे. उद्या आपल्या सर्वांना एक छोटासा उपाय करायचा आहे, जो उपाय तुम्ही घरच्या घरी जरूर करू शकता. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया हे वाक्य आपण लहान थोर मोठे सगळ्यांच्या तोंडून हे वाक्य ऐकत असतो, कारण गणपती बाप्पा हा सर्वांचा लाडका आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मी शेवटी एक मंत्र सांगणार आहे. तो जर मंत्र तुम्ही तुमच्या मुलासाठी जर म्हणलात तर नक्कीच तुमच्या मुलाच्या प्रगती होईल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या घरातील ज्या अडचणी आहेत, घरातील सर्वांच्या अडचणी दूर करण्यासाठी आपण गणपतीची उपासना उद्याच्या दिवशी करायची आहे, कारण उद्याची जी संकष्ट चतुर्थी आहे ती विशेष आहे. त्यासाठी आपल्याला हा छोटासा घरच्या घरी उपाय करायचा आहे. प्रत्येकाच्या जीवनात अडचणी येत असतात, खूप साऱ्या अडचणी येत असतात येत असतात. त्या सर्व अडचणींना आपल्याला सामोरं जायचं असतं. या सा अडचणींना सामोरं जायची ताकद आपल्याला गणपती बाप्पा देत असतो. मुलांच्या प्रगतीसाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. घरात कटकट असेल, किरकिर असेल, कुठल्याही छोट्या मोठ्या अडचणीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्याला गणपतीचा अभिषेक करायचा आहे. गणपतीचा अभिषेक आपल्याला पंचामृताने करायचा आहे. पंचामृत म्हणजे नेमके काय, तर दही, दूध, साखर, तूप आणि मध हे जेव्हा पाच पद पदार्थ मिक्स करतो तेव्हा पंचामृत तयार होतं. या पंचामृताने आपल्याला गणपतीचा अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक करत असताना आपल्याला गणपतीचा अकरा वेळा गणपती अथर्वशीष म्हणायचं. ज्यांना कोणाला पंचामृत अवघड वाटत असेल, घेणं करणं अवघड वाटत असेल तर तुम्ही साध्या पाण्याने किंवा दुधाने पण अभिषेक करू शकता. अकरा वेळा गणपती अथर्वशीष म्हणायचा आहे. त्याचनंतर ओम गणगणपते नमः हा मंत्र गणपतीचा अकरा माळ या मंत्राची करायचा आहे. या मंत्रामुळे तुमच्या जीवनात जो काही बदल होईल तो तुम्ही कधीही याआधी पाहिला नसेल. कोणत्याही वेळी आपल्याला पूजा कराय पूजा करायला वेळ भेटत नाही किंवा आपण कधीही करत नाही. मनाभावातून जर आपण अशा वे विशेष प्रसंगी जर आपण पूजा अर्चा करत गेलो तर त्याचं फळ आपल्याला दुपटीने भेटत असतं. म्हणून उद्याची जी चतुर्थी आहे ती खूप मोठी चतुर्थी आहे. त्यासाठी आपल्या सर्वांना हा उपाय करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर जे तीर्थ आहे ते तीर्थ तुम्ही सर्वांनी घरामध्ये घ्यायचे आहे. कुठल्याही कारणासाठी जर तुम्ही ही उपासना केलीत, अकरा वेळा गणपती अथर्वशीष म्हटलात, अकरा माळी ओम गणगणपते नमः हा मंत्र म्हणत तुम्ही अभिषेक करत ते जे तीर्थ आहे ते जर तीर्थ तुम्ही घेतलात तर बघा नक्कीच तुमच्या जीवनामध्ये बदल होईल आणि तुमच्या मुलाच्या प्रगतीमध्ये सुद्धा बदल होईल. श्रद्धेने मनातून हा जर तुम्ही उपाय केलात तर तुम्हाला नक्कीच फळ भेटेल. बऱ्याच वेळा असं होतं की सर्व काही होणंही आपले कार्य पूर्ण होत नसते. हाताशी तोंडाशी आलेला घास आपला निघून जात असतो आणि आपण नाराज होत असतो.
पण तुम्ही एक लक्षात घ्या, कुठलीही उपासना करत असताना, कुठल्याही देवाची भक्ती करत असताना ती तुम्ही श्रद्धेने करा, मनातून करा, तरच तुमचं ते कार्य पूर्ण होईल. तुम्ही मनातून न करता जर असंच चला करायचं आहे असंच जर केलात तर ते कार्य तुमचं पूर्ण होणार नाही. त्यासाठी जिद्दीने मनातून तुम्ही कुठलंही कार्य करत चला, श्रद्धेने करत चला, तरच तुमचं ते कार्य पूर्ण. एक मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे, तो मंत्र सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तो तुम्हाला म्हण म्हणायचा आहे. हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तो मंत्र आहे ओम एकदंताय विघ्नेय वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ओम एकदंताय विघ्नेय वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. हा मंत्र तुमचं जीवन बदलून टाकेल. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत हा मंत्र तुम्ही म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्ही अभिषेक करत पण म्हणू शकता. ज्याचे कोणाचे मुलं मुली शिक्षण घेत आहेत किंवा उच्च शिक्षणासाठी अभ्यास करत आहेत त्यासाठी सुद्धा हा मंत्र तुम्ही म्हणायचा आहे आणि त्या मुलांना त्याचं अभिषेक करून तीर्थ द्यायचा आहे. जर तुम्ही उद्याच्या दिवशी, उद्याच्या विशेष संकट चतुर्थीच्या दिवशी ह्या मंत्र म्हणून अभिषेक करून त्या लेकरांना पाणी प्यायला दिलात, असंच तुम्ही अकरा संकट चतुर्थी, एकवीस संकट चतुर्थी जर केलात तर बघा तुमच्या मुलाची प्रगती खूप होईल, याने खूप फरक पडेल. इतर कुठली जर तुमची अडचण असेल तर त्यासाठी सु सुद्धा तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.